महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घाडगे यांनी तयार केलेल्या विशेष पथकानं पाथर्डी तालुक्यातील माणिकदौंड येथे मोठी धाड टाकत अवैध जुगार अड्ड्यांवर कारवाई केली आहे. या कारवाईत 10 जणांना ताब्यात घेण्यात आलं असून पोलिसांनी एकूण 11,61,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. शनिवारी रात्री ही कारवाई उशिरा करण्यात आली असून त्यामुळे तालुक्यात खळबळ उडाली आहे. पोलीस पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार माणिकदौंड येथील आशिर पठाण यांच्या शेतात पत्र्याच्या शेडमध्ये काही जणांकडून मोठ्या प्रमाणात जुगार खेळला जात असल्याचं समजताच पथकानं तात्काळ कारवाईचे नियोजन केले. विशेष पथकातील सुनील पवार, दिनेश मोरे, दिगंबर कारखेले, मल्लिकार्जुन बनकर, उमेश खेडकर, अजय साठे, दीपक जाधव, विजय ढाकणे, जालिंदर दहिफळे आणि अमोल कांबळे यांनी या ठिकाणी छापा टाकत 10 जणांना रंगेहात पकडलाय. या कारवाईत 46,500 रुपये रोख, एक बलेनो गाडी, 5 मोटरसायकली आणि 7 मोबाईल फोन्स असा एकूण 11,61,500 रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. पाथर्डी पोलीस ठाण्याच्या सहकार्याने ही कारवाई करण्यात आली असून पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांच्या मार्गदर्शनाखाली रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू होती. तालुक्यात अवैध जुगार आणि माव्याचे अड्डे धडधडीत सुरू असून लाखोंची उलाढाल यातून होत असल्यानं स्थानिक गुन्हेगारी प्रवृत्तीला बळ मिळत होते. मात्र जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकानं केलेल्या या कारवाईमुळे अवैध धंदे करणाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. यापुढे अशा अड्ड्यांवर सातत्यानं कारवाई करण्यात येईल असंही पोलिसांनी स्पष्ट केलंय.
मी पोलीस निरीक्षक विलास पुजारी, पाथर्डी पोलीस स्टेशन. आज माननीय पोलीस अधीक्षक सो यांचे विशेष पथक पाथर्डीमध्ये पेट्रोलिंग करत असताना त्यांना एक बातमी मिळाली. सदर बातमीतील हकीकत आम्हास कळवून आम्ही सदर बातमीच्या ठिकाणी जाऊन खात्री केली असता माणिक दौंडी, तालुका पाथर्डी या गावात आशिर पठाण यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये आम्ही छापा टाकला असता तेथे जुगार प्रतिबंधक अधिनियम अंतर्गत कारवाई करून 10 आरोपी, 6 वाहने, 7 मोबाईल असा रोख रक्कम 46,500 रुपये व 11,61,500 रुपये किमतीचा इतर मुद्देमाल हस्तगत केला. या कारवाईसाठी माननीय पोलीस अधीक्षक सो व माननीय अपर पोलीस अधीक्षक सो तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी सो शेवगाव यांचे मार्गदर्शन लाभले. धन्यवाद.
महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.